परतवाडा अकोला मार्गावरील साझा पथरोड भाग 2 लालबाग शिवारातल्या श्याम कॉटन इंडस्ट्रीजमध्ये 800 क्विंटल कापसाच्या गंजीला आग लागल्याची घटना घडली. 60 लाख रुपयांचा वर नुकसान झाल्याची प्राथमिक अंदाज आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्याम कॉटन इंडस्ट्रीजमध्ये नेहमीप्रमाणे मजूर मशीनवर काम करीत असताना दुपारी 2:40 दरम्यान ज्या ठिकाणच्या पट्ट्यावरून कापूस आतमध्ये पाठविला जातो त्या ठिकाणी अचानक आग लागली. अगदी काही क्षणातच आगीने मोठे रूप घेतले. सर्वांनी धावपळ करत उपस्थित मजुरांच्या सहाय्याने इंडस्ट्रीजमध्ये असलेल्या पाण्याच्या व्यवस्थेनुसार आग विझविण्याचा प्रयत्न केला, तर अंजनगाव व अचलपूर अग्निशामक दलाच्या बंबास यावेळी पाचारण करण्यात आले. अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. कापसाच्या गंजीला लागलेल्या आगीत 60 ते 70 लाख रुपयांचे नुकसान झाले. आग लागण्याचे नेमके कारण समजू शकले नाही. घटनास्थळी Pathrot पोलीस व महसूल मंडळातील तलाठी यांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.